बघा, हे आपलं असं मस्त इडली सांबार तयार. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. इडली सांबार करायचं म्हटलं की भरपूर तयारी करावी लागते आधीच. हे बघा, तर आज आपण नाश्त्याला इडली सांबार करणार आहोत. तर मी हे तांदूळ 3 वाट्या तांदूळ घातलेले बघा हे, आणि हे उडदाची डाळ 1.5 वाटी. मी असंच प्रमाण घेते, तांदळाच्या अर्धी डाळ घेते. तुम्ही कसं घेता मला माहिती नाही, सांगा तुम्ही तसं कमेंट करून कसं प्रमाण घेता ते. ही 1.5 वाटी डाळ उडदाची आणि हे 3 वाटी तांदूळ 3-4 तास झाले भिजत घातले होते. हे मी आता वाटून घेते, कारण थोडा वेळ तरी आधी वाटून ठेवायला लागतात. वाटून घेते मी आधी, आणि मग एकीकडे सांबार पण दाखवते तुम्हाला, सांबारची पण तयारी करणार आहे. हे बघ, हे डाळ तांदूळ वाटून घेतली मी. त्यात मी मीठ आणि सोडा नंतर घालणार आहे आयत्या वेळी करायच्या वेळेला. हे आता बाजूला ठेवते. आता मी सांबारची तयारी करून घेतली ती दाखवते तुम्हाला. हे बघ, हे सांबारासाठी मी काय काय घेतले. हा दुधी भोपळा आहे, हे 2-3 भेंडी आहेत. भेंडीमुळे काय होतं, थोडासा चिकटपणा येतो सांबारला. हा लाल भोपळा आहे, काशीफळ म्हणतो आपण त्याला. हे एक अर्ध गाजर आहे, एक वांग, ह्या एक शेवग्याची शेंग चिरून घेतली मी, हे 2 टॉमॅटो, आणि हे बघा ही तुरीची डाळ एक तासभर मी भिजवून ठेवली होती धुवून. मी कुकरमध्ये घालणार आहे सांबार. आता आपलं हे पीठ थोडा वेळ मुरेपर्यंत सांबार करून घेणार आहे मी. चला तर दाखवते मी त्याला आता काय काय घालणार आहे ते सांबारला. हा सांबार मसाला आहे, कुकरमध्ये घालणार आहे सांबार मी. कुकर ठेवला आहे बघा तापायला. हे 2 पळ्या म्हणजे एक पाऊण वाटी तेल घालते मी. सांबार जरा जास्त प्रमाणात करायचे. लसूण घातला मी, आलं चेचून घालते मी त्यात.
मोहरी घातली. हा हे 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले ते घातले मी. ह्या 2 मिरच्या घालते. हिंग घातलं, हळद घातली. हे मिरची पावडर आहे बघा नुसती, आणि हा घरातला मसाला आहे आमचा. हे छान असं परतून घेतलं चांगलं. आता ह्या भाज्या मी एक एक करून घालून घेते त्यात. आपल्याला वाटलं तर आपण तुरीची डाळ वेगळी शिजवून पण घेऊ शकतो, एकत्र पण टाकू शकतो. आपल्या आवडीच्या भाज्या कोणत्या अजून टाकायच्या असल्या तर टाका, चालतं. कोणी बटाटा पण टाकतं, फ्लावर टाकतं. मी नाही टाकलं आहे काही बटाटा फ्लावर वगैरे. हे जरा 2 मिनटं वाफवू देते. त्यात मी 2-3 तमालपत्राची पानं टाकते, आधी टाकायला विसरले. कोथिंबीर टाकली भरपूर बारीक चिरून. आता मी मीठ आणि सांबार मसाला टाकते त्यात. हे बघ, सांबार मसाला टाकला 2 चमचे. मीठ घालते. मीठ आपलं किती सांबार करायचे त्याप्रमाणे घालायचं. मी साधारण 1 चमचाभर घातले. हे चिंच गुळ बघा भिजत घातलं होतं मी. हा चिंचेचा कोळ आहे, त्यातच गुळ पण टाकला होता, ते पण टाकणार आहे. आता मी ही तुरीची डाळ टाकून घेते त्यात. ही स्वच्छ धुवून भिजत घातली होती मी. आता मी यात पाणी टाकते आणि झाकण लावते. पाणी जास्तच टाकावं लागणार आहे कारण हे सगळं शिजायला पाहिजे.
हे बघा. 2 तांबे पाणी टाकलं आहे मी ह्यात. आता हा चिंचेचा कोळ पण घालते, गूळ पण थोडासा घातलेला आहे. चिंच गूळ आणि काय होतं, सांबारला वेगळी चव येते. आता मी झाकण लावून ठेवते. तेच ह्याच्या चांगल्या 4 ते 5 शिट्ट्या होऊ देते मी, मग दाखवते तुम्हाला. तोपर्यंत आपलं हे पीठ पण मुरलं आहे. थोड्या वेळाने मग आपण ह्या इडल्या करायला घेऊ, तोपर्यंत ह्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत. 5 शिट्ट्या घेतल्या बघा मी ह्या कुकरच्या. गार होऊ दिला, जरा वाफ जाऊ दिली. आता झाकण उघडते. शिट्ट्या झाल्या झाल्या तर उघडता येत नाही आपल्याला कधीच कुकर. काय मस्त रंग आलाय. हे बघा, आपलं सांबार छान तयार झाले. डाळ थोडीशी पाण्यात घातलेली होती त्यामुळे डाळ पण शिजली चांगली. मी हे आता कढईमध्ये काढून घेणार आहे. बघा मस्त रंग आलाय असा. सांबार झालं आपलं. आता मी इडल्या करायला घेते. इडल्या करायला घेऊ. आता मीठ घालते मी ह्याच्यात. आणि सोडा घालते. सोडा ऐनवेळी घालायचा, तुम्ही इनो घातला तरी चालेल. इडलीच्या डिशना सगळ्या मी तेल लावून घेतलं आहे बघा. सगळ्यांना तेल लावून घेते. हे बघा, ह्या सगळ्या भरून घेतल्यात. आता मी ठेवते वाफवायला. याच्यावर वजन ठेवते मी काहीतरी आणि 10 ते 15 मिनटं होऊ देते मी. सुरुवातीला गॅस मोठा करायचा आणि मग बारीक करायचा. 15 मिनटं झाली बघा, गॅस बंद केला मी. बघते आता इडल्या झाल्यात का.
2 मिनटं ठेवते आणि मग काढते. इकडं सांबार मी कुकरमधलं हे बघा, कढईत काढून ठेवले. काढून बघते सगळ्या इडल्या मी. काढून घेते मी सगळ्या. हे बघा, आपल्या इडल्या करून झाल्या, दाखवते तुम्हाला. दुसरी बॅच मी आता ती भांडी घासूनच लावावी लागतील. हे आपलं सांबर. मस्त रंग पण आलाय. कसं वाटलं आपलं इडली सांबार कमेंट करून सांगा. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.